jalgaon जिल्ह्यातील कठोरा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील सहाय्यक परिचारिका व मिडवाईफ सुजाता अशोक बागुल यांना राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्काराने आज सन्मानित करण्यात आले. राष्ट्रपती DropadiMurmu यांच्या हस्ते झालेल्या या भव्य समारंभात राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्काराने आरोग्य क्षेत्रात निस्वार्थ वृत्तीने सेवा देणाऱ्या 15 परिचारिका आणि परिचारकांचा आज गौरव करण्यात आला. या सोहळ्यात केंद्रीय आरोग्यमंत्री JPNadda, केंद्रीय राज्य आरोग्यमंत्री PratapraoJadhav, AnupriyaPatel आणि आरोग्य सचिव अपूर्व चंद्रा उपस्थित होते. आरोग्य क्षेत्रात गेली 18 वर्ष अत्यंत निष्ठेने, कष्टाने व समर्पित भावनेने सेवा बजावणाऱ्या बागुल यांनी राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करत उल्लेखनीय कामगिरी केली. संस्थात्मक प्रसवासाठी गरोदर महिलांना प्रोत्साहन देणे, लसीकरणाचे 100% उद्दिष्ट साध्य करणे, आरोग्य शिबिरे, जनजागृती रॅली आणि स्वच्छता मोहिमांमध्ये प्रभावी सहभाग यांसारखे उपक्रम त्यांच्या नेतृत्वाखाली राबविण्यात आले. पंतप्रधान NarendraModi यांनी परिचारिका व आरोग्य सेविकांचे कोरोना काळात केलेल्या कामाचे मुक्त कंठाने कौतुक करत त्यांच्या योगदानासाठी पत्राद्वारे सुजाता बागुल यांचा विशेष उल्लेख करून सन्मान केला होता. कोविड काळातील त्यांच्या उत्कृष्ट सेवेसाठी त्यांना जिल्ह्यातील फ्लोरेन्स नायटिंगेलसह विविध पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आले. या पुरस्काराचे स्वरूप 1 लाख रुपये रोख रक्कम आणि प्रशस्तीपत्र असे आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.